एक मोर्चाचं रूपांतर सभेमध्ये या ठिकाणी झालेलं आहे. त्यांची मागणी एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन जी त्यांच्या हक्काची आहे, जे त्यांच्या आयुष्यभर केलेल्या कामानंतर आधाराची आहे, ते त्यांना मिळावी. ही रास्त आणि नैसर्गिक हक्काची भूमिका घेऊन हे बंधू आणि भगिनी जिल्ह्यामधील आलेले आहेत. शासनाने याच्यावरती काही काम केलेलं आहे, परंतु अंतिम जी सेवेच्या निवृत्तीनंतर सेवानिवृत्ती वेतन मिळतं त्या बाबतीमध्ये मात्र त्यांच्या कमिटीच्या माध्यमातून जो निर्णय जो पन्नास टक्के त्यांना पेन्शन म्हणून वेतनाच्या मिळणं अपेक्षित आहे, त्याचा शासनादेश त्यांनी काढल्याशिवाय या राज्यातील नवनियुक्त या अठरा वर्षाच्या काळामध्ये बंधू आणि भगिनींची खात्री वाढणार नाही आणि त्यासाठी सरकारनं निर्णय तात्काळ करावा. जोपर्यंत सरकार निर्णय करत नाही तोपर्यंत राज्यभरामध्ये हे आंदोलने, उपोषणे, ही चळवळ कंटिन्यू चालू राहणार आहे.
आणखी लाव ना नाना लाव.